तर जय शिवराय मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर मित्रांनो, आज आपण काहीतरी वेगळं करूया आणि एक आपण मस्तपैकी ड्रोन बनवूया आज काचा तरी. हे आता आपल्याला ढोरात चारा पाणी इकडे काही काम नाही आज. त्याला एकदा पाणी पाजवतो आणि कुठेतरी चाऱ्यामध्ये नेऊन बांधतो. या पिना पिशील तर. तर गाय पाणी पियायला लागलेली आहे आणि याला कापसामध्ये नेऊन बांधतो, नंतर आपण काहीतरी वेगळं करूया आज. तर मस्त एक ड्रोन बनवायचा विचार आहे. तर मित्रांनो, ड्रोन बनण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवर नवीन असाल तर. ये. काररोडची हिंमत होईना खाली खाली जायची, तिला जरा ढकलू. तर मित्रांनो, आता झालेला आहे आपला ड्रोन तयार आणि आपला ड्रोन उडण्यासाठी तयार आहे. चला तर बघूया ड्रोनना आपला गहू कसा दिसते ते. तिकडे कुठं चला बाई. काला काढायला बने चित्र?
बघ ना, तुला दाखवतो ना.
मोबाईल फिरला बा. ए, त्या मोबाईल घे ना बे, ब्लॉग. जरा त्याचा हाय बा, त्या गाईचं, गाईला बांधला होता की नाही तू? ते हाय. अरे बल्ल्या जोडत ना का? बर. अहो, मोबाईल वर बांधला मी.
तर मित्रांनो, दोन बोटं दाखवल्यावर मोबाईलचा कॉल रिसीव्ह होत गेला, पण आज झाला नाही. आणि पाच बोट दाखवल्यावर फोन कट होता, पण कट पण झाला नाही. आपली ट्रिक काम केली नाही आज वरी मोबाईल असल्यामुळे.
अबे, मोबाईल गेला.
माझा व्हिडिओ कसा व्हायला, की आडवा व्हायला की उभा व्हायला, काही माहित नाही. तर मित्रांनो, बापरे, ए शिवा पण.
बल्लीचं वजन एक साईड गेलं, मोबाईल पडती वाढायला होता खाली. बल्ली आवरणं आली, सगळे एक साईड झोपली बल्ली. शिवा पण मला मदत करू लागत नाही आज.
आता पडती का बरं?
तर मित्रांनो, कसा वाटला ड्रोन? तर ड्रोन आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए शिवा, इकडे ना. अबे मोबाईल गेला की कोणीकडे गेला? घर कुण्या फिरवायला बा कोणीकडे मोबाईल.